नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून आणि मालवणमधून तुमचं स्वागत आहे. आम्ही घाबरवू नको. तर मित्रांनो, आता आम्ही garden मध्ये आहे. बघा, पाठी पोरं सुद्धा आहेत आणि आता इकडचा आजूबाजूचा जो परिसर आहे तुम्हाला आता दाखवणार आहे. इकडे चला, आता फिरूया आपण. तर मित्रांनो, garden च्याच पलीकडे मोठासा समुद्र आहे. इकडे पर्यटन बघा किती भरपूर आहेत. हे बघा,
शिट्या वाजवतात तेव्हा चल चल म्हणतात आहे.
तिकडे आपले शिक्षक सुद्धा आहेत, काही मुलं सुद्धा गेलेत. आणि इकडे garden आहे. आता garden बघूया इकडचा. मस्तपैकी व्ह्यू भारी आहे एकदम. आता संध्याकाळ सुद्धा झाले. इकडे माशाचे बघा,
कचरा पेटी.
हम्म, कचरा पेटी आहे ना. इकडे बसायला वगैरे आहेत लाईट्स. आणि इकडे लहान मुलांना खेळायला वगैरे आहेत. हे काय रे?
ते हाय काय म्हणतात ते रशीन वर चढतात ते.
हां, आणि इकडे लहान मुलं खेळतात ते तिकडचं जाऊ बघून येऊया, मालवणच्या इकडचं.
पुरी.
त्या फोटो काढतात, आपण जाऊया. भारी आहे मला इकडे. आता आपल्याला काय म्हणजे इथे उतरवली कशाला ना, आपल्याला उतरवली कशाला इथे,
व्हिडिओ मध्ये शिव्या नको रे. हा.
उतरवली कशाला इथे. मालवणचा लोगो आहे इकडे. इकडे सर्व झाडे झुडपं. वगैरे. तू काय युट्यूबर आहे की? हा नाही, व्हिडिओ व्हिडिओ करतोस
मी घरात दाखवायला करतोय.
घरात दाखवायला. तिकडे बाबा जाऊन काय केलंस?
अगं, वडाचं झाड आहे काय?
हम्म, काजवी काजवी आहे ना, वडाच आहे का?
काजू नाही, वडाचं झाड आहे.
सेम बघ, काजवी वाटते की नाही.
हं. तुला झाड नाही वाटत.
पोरं कुठे गेली आपली?
पोपलीन सारखं काय रे?
प्रणवचा आपण लो बॅटरी लो झाली.
हा पोपलीसारखं काय? पोपलीसारखं काय आहे?
आणि इकडे मावळ्याचं दाखवलेलं आहे पिपाणी वाजवताना. आणि इकडे दुकाने वगैरे आहेत.
तिकडे हिस्ट्री आणि हा कर, बंद कर.
चल इकडे फिरूया.
जरा हे करून ते तिथून उडी मारायची आणि
हम्म. एक पिक्चर काढूया सर त्या ह्याचा थंबनेलला.
मित्रांनो, आजची malvanची म्हणजे छोटंसं तिथे garden होतं, ती आजची व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर like आणि subscribe करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता पुढे goaला जायचं आहे, goaच्या इकडची व्हिडिओ येईल तुम्हाला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.